iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
चिकलठाणा खुर्द येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे सोहळ्याचे आरंभ. सेलू तालुक्यातील चिकलठाणा खुर्द येथे श्री क्षेत्र भोलेनाथ महाराज आणि श्री संत निवृत्ती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने भव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा 9 जानेवारी ते 16 जानेवारी 2026 रोजी या कालावधीत हनुमान मंदिर परिसरात संपन्न होणार आहे. दैनंदिन भरगच्च कार्यक्रम. सप्ताहाच्या काळात दररोज पहाटे 4 ते 5 काकडा भंजन, 5 ते 6 विष्णू सहस्त्रनाम, 6 ते 9 ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत श्रीमद भागवत कथा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ आणि रात्री सकाळचे 8 वाजून 30 मिनिटे ते सकाळचे 10 वाजून 30 मिनिटे या वेळेत सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला दिग्गज कीर्तनकाराची उपस्थिती. या सोहळ्याला महाराष्ट्रातील प्रमुख नामवंत कीर्तनकारांची सुश्राव्य कीर्तने होणार आहेत. 9 जानेवारी ह भ प उद्धव मटा कसाळ तर संभाजीनगर. जानेवारी 10 ह भ प स्वामी मणिपानंदपुरीजी महाराज. जानेवारी 11 ह भ प पांडुरंग महाराज उगले. जानेवारी 12 ह भ प महेश महाराज रासवे भागवताचार्य. जानेवारी 13 ह भ प जयराम महाराज तांगडे. जानेवारी 14 ह भ प हरिभाऊ महाराज कवडे पांढरगळा. जानेवारी 15 ह भ प ज्ञानेश्वरी महाराज कंठस्थ कृष्णा रासवे. काल्याचे कीर्तन आणि महाप्रसाद. सप्ताहाची सांगता शुक्रवार दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी ह भ प विष्णुदास नामदेव महाराज ढवळे चारठाणकर या काल्याच्या कीर्तनाने होईल. दुपारी 12 ते 2 या वेळेत कीर्तन झाल्यानंतर भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. नियोजन व सहकार्य. या कार्यक्रमांचे मार्गदर्शक ह भ प नामदेव महाराज ढवळे असून प्रमुख उपस्थितीत महंत श्री चरणदासजी महाराज भोलेनाथ गड यांची लाभणार आहे. समस्त गावकऱ्यांनी आणि भजनी मंडळाने या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी जय्यत तयारी केली आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या ज्ञानयज्ञाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त गावकरी मंडळी चिकलठाणा खुर्द यांच्या वतीने करण्यात आले आहे. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.